अय काळे काळे,
ते काय काय लावलंय? हा, तुमचं खानदान काय, तुमचे आई बापा काय, तुम्ही बी काय?
चल आपलंच घरी बिंदास. अय काळे, अय काळे काळे,
ते काय काय लावलंय? हा, तुमचं खानदान काय, तुमचे आई बापा काय, तुम्ही बी काय?
ती काय म्हणते तुम्हाला?
आई आई गोरी माझी, आई गोरी. पण मी काय म्हणतो, ए, चल आणि चहा ठेवायचं.
काय काय चहा बी नको, आणि माझ्या घरात मी येऊनच देणार नाही.
अय बाई, तू अशी काय धक्के मार राहिली?
अरे बाई, अगं पहिली मी, पहिली, तू दुसरी आहे.
काय अय बाई? मग काय करू?
मग काय करू म्हणजे निघायचं.
सर जाऊ दे आम्हाला आतमध्ये.
पहिला हक्क माझा आहे या घरावर.
आहे, माझं काय मग?
नावावर नाही केलेलं.
तुमचं तर काय हो, तुमची तर तुलनाच करता येणार नाही.
ये. अगं माझं बी घरी आहे.
होत, आता नाहीये.
कोण म्हणलं नाहीये?
नाहीये? हं? सासरे काय म्हंटले, हकलून नाही लावलं का? कशाला रिटर्न येता?
कडे माझ्या बापाचं ऐकते ती, ते बी येडच आहे. चल.
काय येडे? सासऱ्यांना असं बोलायचं नाही, आताच सांगते. हा, कमून काय?
कमन मा बाप आहे देव, मा बाप आहे, मी बोलन.
अहो तुमचा बाप आहे, माझे सासरे आहेत ते.
हा, तू नंतर मी लग्न केल्यानंतर तुझ्या सासरा झाला. मी जन्मल्या झाला मा बाप झालता.
माझ्या बापासारखेच आहेत ते पी.
हा, मी जन्म झाला मा बाप होता ते.
सासूबाई तर तुमचीच बाजू घेती, सासरे माझी बाजू घेतात, ते तरी बरं आहे.
हा मग ते नको, तू कशाला रडते?
ए, तू गप्प बस रे.
ए, तू चल चहा ठेवीन तुला ना.
आणि तुला तुला तर अजिबात घरात येऊन देणार नाही मी. हा,
का नाही?
ओय तू काय हो इकडं, अजिबात तुमचा हक्क नाही घरात येण्याचा.
अरे माझं बी घर आहे ना.
हा तुमचं होत हो, तुम्हाला तेव्हा नाही दिसलं तेव्हा हिला घरून करे आणली तर काय हा काय तसं दात काढता हिचं काय म्हणे. हो इकडं.
ऐ, मला कुठं आहे मग?
अरे त्यांना कुठं मध्ये घेते तू?
मग तू ये बाई, ये. अगं ये ना इकडं.
ए, अंगाला हात लावायची गरज नाही हा?
ए ए तू शांत बस.
चल सरक. ओ सासूबाई, इकडे आहे.
लग्न झालं नाही आठवलं का गं तुला भवानी?
बघा काय नाटक करू राहिली.
इकडे बघ, इकडे इकडे
आहे
काय इकडे बघ.
माझ्याशी बोल. सासूबाई
आहे.
ओ सासूबाई,
आले आले, काय झालं?
सासूबाई काय कान हालत नाही का तुझं?
काय झालं ग?
काय लावलंय बाई या इकडे बघा बरं, हे काय नाटक लावले.
काय ग?
अगं नणंद माझी आहे ती, तुझी माझी आहे.
ए, अगं बाई, अगं बाई, माझ्या पोरीला का म्हणून असं करतो वडी दादा
अगं माझी आहे ती.
बघा सासूबाई काय भांडण
दोघी बी? हा.
दुसरी बायको केली भवानी.
राहील, तुम्ही मला चहा ठेवायला लावला, हिचं काय मजाक चालू
ए, ये
काय?
झालं?
मला काय?
काय? माझं घर आहे, माझ्या पोराचं घर म्हणलं, हिचं पण घर आहे ना, ही बी त्याची बायकोच आहे,
हा
अहो सासूबाई, अहो सासूबाई कसं समजून सांगू तुम्हाला?
तू बी बायकोच आहे, पण आता ही बी बायकोच आहे ना. कसं समजून सांगू म्हणजे?
तुम्ही मला चहा बनवायला लावला, मला आतमध्ये नाही येऊ दिलं, ती भांडायला लागली बाई.
अहो पहिली बायको तर मी आहे ना हो. तुम्ही माझ्या बाजूने हा इकडे काय तिकडे काय
हा, अरे घर बी माझं आहे ना.
हात लावायची
हा कुठे?
जायचं नाही.
गरज नाही.
हे घर माझं आहे.
आय आमचं आहे ही घर, आमचं आहे.
मला तरी जाऊ द्या.
बघ आता, हा तू बाहेर निघ मग, चल.
हा काय?
तुझा सासरा गेला ना तिकडं, जा निघ निघ.
हा हा? अहो सासूबाई तुमचं सासरी समोर तर काय चालत नाही, नुसतं अंजू माझ्यासमोर बोलत.
हा सासऱ्या समोर चालना येऊ दे.
हा
बघ त्यांच्या घरात येऊ दे, येऊ दे, हा येऊ दे.
येऊ दे. हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
बघ रे चांगलं सुभार त्यांचं.
मला कसं घरात घेत नाही ना, बघतो मग.
हा एका नुसतं सुनालाच थुलू बाय थुलू बाय, नुसतं पाळण्यात ठेवायचं, आता पाळण्यात ठेवायचं राहिलंय फक्त.
हा हा, मग आम्ही मग आणि
हा
वागवा सगळे माणसं बी तुझ्याच
लोकांचं लेकरू कुठं जाणार?
हा लोकांचं लेकरू कुठे जाणार?
बाजूने कर. सासूबाईने केलंच केलं, आता नणंदला पण करती माझ्या.
हा
तू नीट राहिली असती ना, सगळे तुझ्या साईडने असते.
हा तू नीट राहिली असती तर कशाला केली असती त्यांनी?
मी नीट आहे म्हणून सगळे माझ्या साईडने आहेत आता, कळलं ना?
एक मिनिट, नीट तर मी पण आहे. हा असा नवरा ना असं वागायला लागला तर कोणती बायको नीट राहीन?
आता आधी काय वागला होता देव?
कोणत्या नवऱ्याला सवय विचार बरं सासूबाईला, सासूबाईच
आधी काय नीट वागला होता देव? हा हा
अगं काय नाक वर करून बोलती तू.
हे करू राहिली.
अगं हे बघ, हे कसले उलट तू मी मिळून हाणायला पाहिजे, धपटायला पाहिजे ह्याला.
नाक वरू करून बोलती बघ आता ही.
काय आहे माय काय संबंध आहे?
ए, ए, माझ्या पोराला अजिबात
माय काय संबंध? हा,
अहो, सासूबाई, असं कसं असं कसं बोलता?
बाय बाय चालते तिकडं. माझ्या पोराला हात लावू.
बाई आहे काही.
तुमच्या चुकी ह्याच्या चुकीच्या ह्याच्या पांघरून कशाला घालता?
हा चुकीचं पांघरून घालतं, लेकराने केलंय, आता काय करायचं त्याला? आता केलंय त्याने काय करायचं मग?
केलं म्हणजे जर समजा सासऱ्याने दुसरं लग्न केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं तिला?
त्यांना तुडीवलं असतं मी, असं असं तुडीवलं असतं.
मग मी बीच तुडवते ना याला.
मला काय तुडवायची?
अजिबात नाही दिल्या माझ्या पोराला,
मला कशाला तुडवायची?
बरं
अजिबात माझ्या.
तू कशाला आयडिया देते तुडवायची?
मग हिला तुडव इकडं.
काय मला
अरे अरे मग आता ही मध्ये म्हणजे पुस्ती देते सासऱ्याला, त्यांनी बी केलं पाहिजे लग्न तुझ्यासारखं.
हा,
मग तुमचं म्हणणं कसं आहे, बाई म्हणून जर तू सासऱ्याने दुसरं लग्न केलं असतं तुम्हाला मी तुडवीन, मग मी तुडवायला नाही पाहिजे का?
हा अगं मी चांगली होते, मी चांगली होते, मी चांगली होते, मी कामधंदा करत होते म्हणून त्यांनी नाही लग्न केलं. तू कामधंदाच करीना, तो तरी काय कवर ग बसन.
अहो तुम्ही
लावती म्हटल्यावर कसं हे करीन.
संस्कार चांगले केले असते ना तर ही वेळ आली.
ए दरवाजा उघड, उघड,
काय काय आलं? कमून दरवाजा थांब.
बघा ना सासरे, बघा ना कशी करून राहिले. मग बाहेर काढायचं म्हणतात घराच्या
बघा ना. काय काय
कोण कोण म्हणलं?
कोण?
पोरगी, काय पोरगी?
सासूबाई. ये.
हा हा ठोका टाकता अजिबात तुम्ही
ठोका टाकतोय एखादा तुला.
हा,
घराच्या बाहेर काढा
दोघं बाहेर बाहेर व्हायचं.
नाही ना, हीच घरात घ्याय नाही.
चला बाहेर व्हा, व्हा बाहेर, चला बाहेर व्हा, व्हा बाहेर,
चालला हे बाहेर
सासूबाई काय करता तुम्ही हे असं?
व्हा बाहेर तुम्ही दोघं, व्हा बाहेर तुम्ही दोघं, व्हा बाहेर.
तिकडे बाहेर तुम्ही
आज
म्हणजे कुठं जायचं?
निघायचं बाहेर, इकडे नाही यायचं.
बाहेर राहायचं म्हणजे
तू माय कोणी, तू माय पोरगी कोणाची? तुला अक्कल आहे काय?
मी नाही का पोरग? मी नाही का तुमचं पोरग?
याचा याचा संबंध नाही याला.
आणि काय पोरगं नाही काय?
इकडे इकडे
बघा तू इकडं.
आम्ही दुश्मन आहेत का?
ही सगळी प्रॉपर्टी तुला दान देईन मी. हे भाडखाऊ सगळे घराच्या बाहेर काढायचे, तिन्ही बाहेर बाहेर काढायचे.
हा तुमच्या बापाचंच आहे, तुमच्या
तुमचा संबंध नाही तर निघायची.
मग मी जाऊ कुठे?
बापाचंच आहे.
तू जा तिकडे भीक मागून का.
नाही, घरात येणार मी बी.
काय नाही घरात या संबंध. तू दुसरी बाईक केली ना आणि तू बी निघ उदळ त्यांच्या माग.
तुमच्या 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 बापाचं आहे नाही, तुमच्या बापाचं.
हा माय बापाच, हा माय बापाच तू मा पोरगत नाही,
मग त्याच्या बापाचं इष्ट काही नाही.
मग हे कोण आहे
हा, म्हणजे
पोरग नाही मग
मला नाही
तुमचं पोरग नाही
काय
माहिती, माझं
तर?
कोणाचं आहे ती पोरग?
नाही.
हे अगं सासऱ्याची कसं बोलावा आणि कशी बोलती
पोरगी मायावाली आहे, त्यामुळे माही नाही.
पोरग नाही माझं.
तू?
एकटीच पोरगी आहे मला.
आणि सुन सुन आहे वय मग तुमची.
नाही ही बी सुन ना आता, ही पोरगी म्हणूनच मी मानेन. तुम्ही टेन्शन नका घेऊ आणि निघा तुम्ही घराच्या बाहेर निघा.
हा वय टेन्शन नका घेऊ.
आता कसं? हा, मग जाऊ कुठं?
नाही तुमच्या दिवस आले, तुम्ही निघा इथून.
आता आम्ही नाही, अजिबात नाही ते, नाही ना, अजिबात नाही, अजिबात नाही करायचं.
चल दाराच्या बाहेर होय, चल तिकडे चल जा तू. याला घरात टाकायचं बाहेर, घरात बाहेर
हा
ए जा ना तुम्ही.
काढा घराच्या बाहेर. चला निघा इथून, निघा, चला चला निघा इथून.
हाय काय तुला कळत का नाही काय? होय काढेल घराच्या बाहेर तुमच्यामुळं मला बी. हा काय लाज वाटत का तुम्हाला?
मग तुला
होय हा कोण नको नको केलं बाबा पोराच्या माग माग ते एकुलतं एक एकुलतं एक म्हणू म्हणू मला नको नको केलं बाबा तो खरं.
मग आता काय करायचं?
तो काय नीट वागला
मी काय म्हणतो,
पण जाऊन द्या आई, आता माझ्या एवढं भांडण आपण भांडण करून काय होणार आहे का?
नाही. काय जाऊ दे आता, त्या बाबाने काढू ना घराच्या बाहेर आपल्या आता. हा
आपल्याला काहीतरी करावंच लागणार ना तोडगा बिडगा.
काहीतरी करू नाही, त्यालाच घराच्या बाहेर काढू आपण आता.
मग कसं करणार आता तुम्ही?
कसं काढायचं?
केस करायची पोलीस स्टेशन मध्ये.
केस
हा हा, बायांचाच कायदा आहे आता.
कशाला केस? हा का?
तुला काय माहिती अशी करते, बायांचा कायदा आहे आता.
पण काय होईल?
केसच करू चल.
हा काय आपलेच होत ना आपले दात, मग आपल्यावरच केस, आपणच आपल्यावर केस करायची का?
आपलेच होट म्हणजे आपल्या हॉटेल केलं ना, आपल्या पार ही रोडला आणलं ना आता.
चौदा
हा.
आता कसं करू?
ते पण खरं, मम्मी पण
हा.
मग तू म्हणते तसंच कर,
कुठे पण
हा, केसच करू आणि ह्याची ह्याची चांगली जिरूच.
केस कर. हम्म.
तो लय त्या सुनाच्या नाचणे नाचत आहे ना, त्याची चांगली जिरू आपण.
हा हा
चल केस करू, जाऊ दे.
हा, केस करून टाकू.
हा, केस करू. या बाबांनी मग कसं नाचणे नाचत आहे त्या सुनाच्या नाचण्यानी. हा,
त्या दे. मी काय म्हणतो,
बघितलं ना तुम्ही, तुम्हाला पण कसं हाकलून दिलं.
इतके दिवस ह्याला येड्या येडा झाला होती यासाठी, आणि ती येडा होईन.
नाही मी त्याला जीव लावित होतो.
ते तर लय येडा आहे खरं.
अगं आई, त्याला कमून जीव लावित होतो की मग आता हिला आणलं तर मग संग मग राहतात म्हणून.
हा हा, ते बाबाच्या बळच हाताखाली राहिले बाबा. मी नको नको केलं या बाबांनी नुसतं मला नको नको. हा
मी काय म्हणतो,
बघ किती आईने त्रास सहन
हा,
हा.
केला, तुला कळतच नाही काही.
चांगलं झालं असतं दुसरीकडे दिलं असतं माझ्या आई बापानी मला तर.
मामाकडे जाऊ आपण. बरं आता मी आता मामाकडे जावं लागेल ना.
हा, वाटोळं झालं नाही बाबाच्या नादी लागून लागून.
मी काय म्हणतो, आता मामाकडे जाऊ मग आता राहायला.
चल मामाकडे जाऊ आणि केस करू, त्याला बी सांगू आणि केसच.
हा हा, अशी केस करू ना मोठे मोठेले,
चला
हा, अरे केस करू म्हणा, जाऊ.
मग बघू.
पोलीस स्टेशनला म्हणते ते.
तू ये, तू ना तू असं की करतो त्याच्यामुळे असं झालं वाटून आपलं, दुसरं काहीच नाही.
पोलीस स्टेशन मध्ये केस करायची का?
हा, तुला समोर समोर मी मला नको नको झालं.
चला आई, आता कुठे यांच्या नादी लागतात, चला आपलं पटपट.
बरं चल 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 चल.
चला चला, नको नको केलं ग बाय मला यांनी नुसतं.
दिले हाकून भिकारी, जाऊ दे मरू दे, त्यांचं काय काम नाही आपल्यापाशी.
गेले काय ते?
तू काय लोट घेते यार, बळच होऊन येत असतो त्यो, तू काय टेन्शन घेती?
पण आता ते त्याच्याकडेच राहिले तर कसं व्हायचं माझं?
कसं व्हायचंय म्हणजे तू काय लोट घेते, येत असतो बळच होऊन चालत येत असतो. बघ उद्याच्याला आज गेले तर मग ते काय सोयीन जाणार का ते? आता जाणार कोणाला तरी प्रश्न विचारणार, आम्हाला हाकून दिले आता काय करायचं, मग लोक त्यांना गुरु होणार. मग बघ बाया कशी धावून अशी हातपाय नाड्या होऊनच येईन लगेच. आता दोन चार दोन दिवस तू या आजच्या दिवस थांब फक्त.
सासूबाईंना तुम्ही त्यांच्यासोबत
आता वर मी असं करतो, मीच दुसरं लग्न करून येतो एक.
हो हो पप्पा, काय पण आपलं नको नको, सासूबाईंना लय हे होईन मग.
आधी तुमच्या पोरांनी कमी नाही कुठाने केलं.
ती सासू आहे का काय दशी ती पक्की?
तसं नाही.
पण माझी आई ना.
तू आई पण एवढे दिवस घेतला ना जीव महापार.
हा, पण जाऊ दे ना, किती काय झालं तरी सासूबाई ते मला मला माहितीये माझ्यासोबत लय वाईट वागतात, मग असं थोडी की ते वागले की मी बी वागायचं.
आणि ते येणार आहे तर तुम्ही लोड घेऊ नका, 100% मागे येत असे, ते कुठंच जात नसेल मला माहिती.
माझी दुसरी वहिनी
त्याला अरे ती आता काय झक मारली नाही मारली, आता काय वीर विलाज आहे त्याला.
ती पण येईल.
तिला डिवोर्स घ्यायला लावा ना नाना.
आता तिला कस काय डिवोर्स घ्यायला लावायचा? आपल्या नरकेन दिला पाहिजे ना तिला डिवोर्स, त्याची तर लय प्रेमाची आहे ती, तिच्या मागच पळतोय नुसता.
कसं व्हायचं मग माझं? मग मी तिला घरात घेऊन हे करू का? तिला ऍक्सेप्ट करू मी?
ऍक्सेप्ट करावं लागेल फक्त आता तात्पुरती दिले थाकून.
काय राव, माझ्याच नशिबी होतं काय सगळं असं.
अरे मग काय लोकांना दोन बायका नसतात काय?
असतात हो नाना, पण कसं त्यांचे लय भांडणं होतात घरामध्ये, भांडायला भांड लागतच.
मग नाही नाही नीट राहील तर वायली काढू, मग काय त्याला इलाज.
तू एकीकडे ती एकीकडे, मसले मोठा बांगला आहे होय. आणि हिचं जाळ करून टाकू, म्हणजे लग्न करून टाकू 8 दिवसातच.
हो.
काय राह तू इथं मोकार, हे दोन बाया आणि तू ती एक बाया.
म्हणजे मला अजून शिकायचंय, लगेच लग्न करून द्यायला लागले.
शिकायची आता कवर शिकती, पार दाढीला कांदे बांधायची पळाली ना माय.
हा मग. उलट तिच्यासारखं होईन माझं, माहितीये का?
काय
तिच्यासारखं झालं माझं.
तिच्यासारखं नाही होणार, तुला चांगला बघून देतो मी. आता ग बसा तुम्ही, ते येणार नाही तर आज नाही येत, ते उद्याच्याला येते ना आपल्याकडे.
हम्म.
आणि सगळी प्रॉपर्टी ना मी काय, तू थांब ना, तो या नाव कसं काय करता येईल?
माझ्या नावावर. माझ्या नावावर म्हणजे
तो अनावरा उद्या भुजंग झाल्यावर ते म्हणून माझीच प्रॉपर्टी, मग आम्ही निघतो घराच्या बाहेर.
माझ्या नावावर ठेवायची, लगेच त्याच्या नावावर नाही करायची. मेन म्हणजे मला लग्नच नाही,
त्याच्या नाव नाही, तो नाव असली ते का नुकसान घेईन तुया.
पण मला लग्नच नाही ना करायचं.
ही सगळी प्रॉपर्टी मी तुझ्या नावची करून देतो, मग कुठं जाईन?
ओ,
माझ्या नावाची.
तुला लागणार खर्च करतो ना, तू काय टेन्शन घेती?
मला लग्नाला काय म्हणजे खर्च नाही, मला प्रॉपर्टी पाहिजे.
अहो ननंदबाई, माझं जे तुमचं ते की.
हा तुला देऊ नंतर आम्ही.
हा.
तुम्ही उद्या जाऊन बदलल्या.
अहो नाही बदलणार.
नाही बदलणार, माझा शब्द आहे ना. तसं तुला खाल्लं एक मळ्यात एखादा एकर देऊ नावचं करून तुया.
हा, तुम्ही मगाशी भांडताना बघितलं असेल मला, पण ते तसे वागले म्हणून मी त्यांच्याशी भांडले.
आता काय करतो माहिती, गपचाळीस मध्ये त्यांना बोलायचं नाही, काय नाही काय नाही. त्याला आईला आणि ते त्याची बायको ती त्यांना आता घेऊन हिंडू दे. मी सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावची करतो.
मग कसं आहे ना, तुम्ही प्रॉपर्टी केलेली, मग मला बोलायला पण एक तोंड राहील.
हा बोलायला मग ते बाहेर नाही निघणार.
हा.
बरं चल जाऊ मी आता, तुम्ही जा घरात.
हा चालन.
हा हो काय,
हा ना ना.
चालेल ना.
एक मळा करतोय नावचं मी. जा तू जा, चल.
चला, तुम्हाला चहा करून देते.
चला, मला फ्रेश व्हायचे अजून.
बरं बरं, चला.